माऊलींच्या पालखी सोहळ्याचं सोलापूरकरांनी अगदी जोरदार स्वागत केलं. त्यानंतर हा सोहळा नातेपुते मुक्कामी जाऊन विसावला. नातेपुतेकरांनी देखील माऊलींच्या स्वागताची जोरदार तयारी केली होती. नातेपुतेच्या मुख्य प्रवेशद्वारावर उभा करण्यात आलेला देखावा वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेत होता. इथून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता नातेपुतेमध्ये आहे आणि आज माऊलींच्या पालखी सोहळा हा नातेपुते या मुक्कामी आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असाल नगरपंचायतीच्या वतीनं, नातेपुते नगरपंचायतीच्या वतीनं या वेळेला या ठिकाणी हा सुंदर असा देखावा उभा करण्यात आलाय. माऊलींचा फोटो याच्यामध्ये आहे, विठ्ठलाचा फोटो आहे आणि संत तुकारामांचा देखील या ठिकाणी फोटो आहे. अतिशय सुंदर असा हा रथ या ठिकाणी अगदी जे प्रवेशद्वार आहे नातेपुतेचं, हे नातेपुतेचं प्रवेशद्वार पंचायतीच्या वतीनं या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे आणि या पंचायतीच्या बरोबर गेट जवळच अशा पद्धतीचा एक हा सुंदर असा पुतळा हा उभा करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये माऊली आपल्याला दिसत आहेत, तुकाराम महाराज आपल्याला दिसत आहेत आणि विठ्ठलाचा देखील अतिशय सुंदर अशा पद्धतीचा पुतळा या ठिकाणी उभा करण्यात आला आहे, जो येणाऱ्या या ठिकाणी माऊलींचं स्वागत करतोय, वारकऱ्यांचं स्वागत करतोय आणि अतिशय आनंदाचा हा सोहळा आपल्याला दिसतोय नातेपुते या गावामध्ये. नातेपुतेच्या अगदी पालखी स्थळापासून अगदी काही अंतरावरती हा पुतळा आणि हे सगळं रथ या ठिकाणी उभा करण्यात आलाय. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी नातेपुतेवरून.